भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात सुरू असलेल्या आरोपांवर महत्त्वाचे विधान केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की सध्या धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. दरेकर यांच्या मते सत्यशोधन आणि निष्पक्ष चौकशी झाल्यानंतरच योग्य निर्णय होईल. राजकारणापेक्षा सत्यावर आधारित चर्चा होणे गरजेचे असल्याचेही त्यांनी नमूद केले. विरोधकांनी या प्रकरणाला अनावश्यक वळण देऊ नये असे आवाहनही त्यांनी केले. या प्रकरणाचा पुढील तपशील काय येतो याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे.
धनंजय मुंडे त्यांच्या नेत्यांकडे जात असतील तर त्याचं कारण मला कल्पना नाही. जर त्यांना कदाचित असं वाटत असेल की टांगती तलवार मंत्रिपदाची आहे का, तर कदाचित आपल्या वरिष्ठांना या प्रकरणाचा खुलासा ते देऊ शकतात. परंतु आजच्या तारखेला तरी त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात कुठला पुरावा नाही, त्यांच्यावर आरोप आहेत. ही वस्तुस्थिती सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे.